उमेदवार शरद रामचंद्र देव हे आपल्या भेटीस मी आलो आहे. प्रेमाचा गोडवा कपशी, मित्रांचा
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार सुरू आहे, मात्र कराडमध्ये अपक्ष उमेदवार शरद देव यांचा खूप चांगल्या पद्धतीनं आणि लोकशाहीसाठी पोषक असलेला प्रचार सुरू आहे. देवसाहेब, अपक्ष उमेदवार आहात तुम्ही, हा प्रचार यंत्रणा कशी सुरू आहे?
असा आहे. प्रचार यंत्रणा म्हणजे काही लोकांचा गोळका घेऊन प्रचार करणे,
हम्म हम्म
लाऊडस्पीकरचा दणदणाट करून प्रदूषणाला बाधा आणणे, या विचारसरणीतला मी गृहस्थ नाही.
हम्म हम्म
उमेदवार माहीत झाला पाहिजे, त्याचं चिन्ह माहीत झालं पाहिजे आणि ते अतिशय सुव्यवस्थितपणानं प्रोड्यूस झालं पाहिजे.
बरोबर. सध्याच्या लोकशाहीच्या यंत्रणेवर, निवडणूक यंत्रणेवर तुमचं मत काय?
निवडणूक यंत्रणा ही सक्षमपणानं काम करत नाही असं माझं मत आहे.
बर.
चिन्ह वाटप करत असताना
हां
लावलेला कालावधी आणि प्रचारासाठी उपलब्ध असलेला कालावधी याचा जर विचार केला तर राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार सोडून इतरांचं त्यामध्ये फार मोठं नुकसान झालं आहे.
हां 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 हां
लोकांच्या गाठीभेटी घेणं, त्यांच्याशी संवाद साधणं हा विषय पूर्णपणे दुरापास्त झालेला आहे.
हम्म हम्म कोणता मुद्दा तुम्ही कराडकरांना सांगताय की ह्या ह्या विकास ह्यासाठी मला निवडून द्या नगराध्यक्ष म्हणून?
कराड शहरामध्ये तसे इतके प्रश्न जटिल झालेले आहेत.
हम्म
मग त्याच्यामध्ये वाहतुकीचा प्रश्न आहे, बारा डबरीचा प्रश्न आहे, रस्त्यांचा कॉन्क्रिटीकरणाचा प्रश्न आहे.
हां हां
दुसरी गोष्ट, या ठिकाणी जी घरपट्टी आणि पाणीपट्टी आहे ती मी निम्म्यावर आणणार असं जे परवा आमच्या मोहिते साहेबांनी एकत्रीकरण केलं होतं सगळ्या नगराध्यक्षांचं, त्यामध्ये मी माझी जी भूमिका आहे ती मी स्पष्टपणानं मांडलेली आहे.
हां हां हम्म हां हां हम्म
दुसरी गोष्ट, पाण्यासाठी ह्या रस्त्यांची खोडण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे असं माझं विजन आहे.
हां हां
आता तुम्ही मला सांगा, हे गटर आहे, हे जर बंद केलं तर त्यातनं काय, म्हणजे त्यातला कचरा कधी काढणार आहे?
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे.
ती ओपनमधली गटारं, त्याचा कचरा काढला जात नाही. मग ही जर अशी ठेवली गटारं आणि ती बंद केली तर काय होईल? म्हणून माझं व्ही टाईप गटार बांधणं म्हणजे रस्त्याच्या ह्याला आणि सरळ, म्हणजे त्यामधनं कचरा काढता आला पाहिजे, लोटता आलं पाहिजे, सगळंच झालं पाहिजे, असं माझं विजन आहे.
हम्म खरं तर शरद देव यांचा प्रचार अगदी प्रत्येक गल्लोगल्ली जाऊन या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी सुरू आहे. देवसाहेब, धन्यवाद.